नमस्कार, जय Maharashtra. आपण सर्वजण फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत आहोत. फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्यासोबतच आपण आज लाडकी बहीण योजनेबद्दल सर्वात महत्त्वाची आनंदाची माहिती, एकदम खरी माहिती तसेच तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. म्हणून ही व्हिडिओ आपण सर्वांनी शेवटपर्यंत पाहायची आहे. अशाच महत्त्वाच्या माहितीच्या व्हिडिओसाठी आपण सर्वांनी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. फेब्रुवारी हप्त्याची तारीख तर पंधरा, सोळा, सतरा फेब्रुवारी या तीन दिवसांमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. किती? पंधरा, सोळा, सतरा फेब्रुवारी अशा तीन दिवसात तीन टप्प्यांमध्ये. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मुंबई महानगरपालिका निवडणूक अशा अन्य वीस महानगरपालिका निवडणुकीच्या साठी सरकार काही विशेष बोनस देत आहे का, तसेच अर्जांची फेरतपासणी कोण करणार आहे, लातूरमधून लाडक्या बहिणींसाठी चिंता वाटणारी बातमी कोणती आली आहे, तसेच एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार आणि कोणत्या दोन कारणांमुळे लाडक्या बहिणींचे सर्वाधिक अर्ज हे रद्द होत आहेत, तसेच लाडकी बहीण योजना बंद होणार का, अशा सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर काही वेळापूर्वी पाहिल्याप्रमाणे सर्वात आनंदाची बातमी म्हणजे पंधरा, सोळा आणि सतरा फेब्रुवारी या तीन दिवसात तीन टप्प्यांमध्ये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा जमा होणार आहे आणि मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका लवकरच जाहीर होणार आहेत. तसेच अन्य वीस महानगरपालिकेच्या निवडणुका सुद्धा लवकरच जाहीर होणार आहेत आणि या निवडणुकींमध्ये लाडक्या बहिणींनी महायुतीला मतदान करावे म्हणून फेब्रुवारीचा हप्ता तसेच त्यासोबत बोनस असे मिळून तीन हजार रुपये द्यावे का, याबद्दल सरकार मंत्रिमंडळामध्ये चर्चा करत आहे आणि यावरती लवकरच ते निर्णय आपल्याला देणार आहे. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे Maharashtra लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणीने दिलेल्या प्रेमामुळे, आशीर्वादामुळे महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेत आलेलं आहे आणि ते आणि ते फक्त लाडक्या बहिणीने दिलेल्या प्रेमामुळे आणि लाडक्या बहिणीने दिलेल्या मतदानामुळे. त्याच्यामुळे मुंबई महानगरपालिका तसेच अन्य महानगरपालिकांमध्ये जर महायुती सरकारला विजय प्राप्त करायचा असेल तर लाडक्या बहिणींना खुश करणं फार गरजेचं आहे. म्हणून फेब्रुवारीच्या हप्त्यासोबत अजून वाढीव पैसे द्यावे याबद्दल सरकार विचार करत आहे. म्हणून फेब्रुवारीचा हप्ता हा तीन हजार रुपये सुद्धा येऊ शकतो. तर पाहूया सरकार यावरती काय निर्णय घेत आहे ते.
आणि तसेच पाहायला गेलं तर काही ठिकाणी लाडक्या बहिणींच्या अर्जांची फेरतपासणी चालू आहे. तर फेरतपासणी कोण घेत आहेत? तर सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे अंगणवाडी का सेविका, म्हणजे ज्या अंगणवाडी सेविकांनी आपले फॉर्म भरून घेतले त्याच अंगणवाडी सेविका लाडक्या बहिणींच्या अर्जांची तपासणी करत आहेत आणि त्यामध्ये फक्त दोनच निकष तपासले जात आहेत, फक्त दोनच. एक म्हणजे त्यांचे उत्पन्न आणि दुसरं म्हणजे घरामध्ये चार चाकी वाहन आहे का, म्हणजे फोर व्हीलर आहे का. बस हेच दोन निकष मेन तपासले जात आहेत. म्हणून सर्वांनी घाबरून जाण्याचं काहीच कारण नाही आहे. जर आपल्या घरामध्ये चार चाकी वाहन असेल तर आपला अर्ज रद्द होऊ शकतो, पण जर आपल्या घरामध्ये चार चाकी वाहन नसेल तर कोणीही घाबरायचं नाही, आपलं फॉर्म रद्द होणार नाही. तसेच लातूर जिल्ह्यातून एक महत्त्वाची बातमी आलेली आहे की लातूरमधील पंचवीस हजार महिलांचे अर्ज बाद झालेले आहेत, कारण त्या महिला खूप श्रीमंत होत्या. तसेच खूप महिलांकडे हे चारचाकी वाहने होती आणि खूप महिलांचे उत्पन्न हे अडीच लाख सोळा दहा लाख रुपयांपेक्षा सुद्धा जास्त होते, म्हणून अशा श्रीमंत महिलांचे अर्ज रद्द केलेले आहेत. सूत्रांकडून असे समजते आहे की एकवीसशे रुपये हे मार्च पासून म्हणजे पुढच्या महिन्यापासून लाडक्या बहिणींना येणार आहेत. पुढच्या महिन्यापासून एकवीसशे रुपये येणार, कारण मार्च मध्ये अर्थसंकल्प सादर केलं जातं आणि त्या अर्थसंकल्पामध्ये विशेष तरतूद करून लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये दर महिन्याला कंपल्सरी येणार आणि मध्ये जर कधी सरकारला वाटलं तर बोनस सुद्धा ऍड होत राहील. लाडकी बहीण योजनेबद्दल अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.